तरुणांच्या कलागुणांना चालना देणारे श्री रवींद्र भिकू सागवेकर, गाव पालघर यांच्या घरी माघी गणेशोत्सव उत्साहात साजरा होत आहे. पालघर गाव सांस्कृतिक आणि कला क्षेत्रात तालुक्यात नव्हे तर संपूर्ण महाराष्ट्रात गणपती सजावटीसाठी नावाजलेले आहे व प्रसिद्ध आहे. पालघर गावचे श्री रवींद्र सागवेकर यांच्या घरील माघी गणेशोत्सव हा नवसाचा गणपती म्हणून प्रसिद्ध आहे. यावर्षी त्यांच्या घरी गणेशोत्सवाच्या सजावटीसाठी केदारनाथ मंदिर पर्वताचे आकर्षण करण्यात आले आहे. लोकांची गणपती दर्शनासाठी रांग लागली आहे. तसेच सागवेकर यांनी गणपती सजावट स्पर्धेत राज्यस्तरावर, जिल्हास्तरावर, तालुका स्तरावर प्रथम क्रमांक पटकावला आहे. ते सहकुटुंब मेहनत करून माघी गणेशोत्सव थाटामाटात साजरा करीत आहेत.